ठाण्याकडे दीड वर्ष मुख्यमंत्रीपद होतं, तिथं पण असंच व्हायला हवं होतं. उपमुख्यमंत्री अजित पवारांचा एकनाथ शिंदे यांना अप्रत्यक्ष टोमणा. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना उद्देशून अप्रत्यक्ष टोमणा लगावल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. अजित पवार हे काल बारामती दौऱ्यावर होते. या दौऱ्यात त्यांनी शहरातील विविध विकास कामांची पाहणी केली. यावेळी स्थानिक नागरिकांशी संवाद साधताना एक लक्षवेधी प्रसंग घडलाय. पाहणी दरम्यान एका व्यक्तीने उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी संवाद साधत, मी ठाण्यावरून इथे आलो आहे, बारामती खूप छान वाटली असं सांगितलंय. या वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना अजित पवार म्हणाले, ठाण्याकडे दीड वर्ष मुख्यमंत्री पद होतं, तिथं पण असंच व्हायला हवं होतं, सगळीकडे विकास व्हायला हवा. अजित पवारांच्या या विधानाकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामकाजावर केलेला अप्रत्यक्ष टोमणा म्हणून पाहिले जात आहे. ठाणे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे राजकीय बालेकिल्ले म्हणून मानले जाते. त्यामुळे ठाण्याच्या तुलनेत बारामतीतील विकास कामांचा उल्लेख करत अजित पवारांनी सूचक भाष्य केल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. या वक्तव्यातून अजित पवारांनी राज्यातील सर्व भागांचा समतोल विकास व्हावा असा संदेश देण्याचा प्रयत्न केल्याचंही सांगितले जात आहे. मात्र त्यांच्या या वक्तव्यामुळे महायुतीतील अंतर्गत राजकारण आणि सत्ताधारी नेत्यांमधील सूक्ष्म मतभेद पुन्हा एकदा चर्चेत आले. दरम्यान अजित पवारांचा हा टोमणा केवळ सहज केलेली टिप्पणी होती की जाणीवपूर्वक केलेले राजकीय विधान, यावर आता राज्याच्या राजकारणात चर्चा सुरू झाली आहे.
पुण्याहून आलोय, ठाण्याहून पहिल्यांदा आलोय. छान वाटलं, बघितलं आम्ही पहिल्यांदा. ॲक्च्युली अप्रतिम केलंय.
चाललंय चाललंय. ठाण्यालाही झालं पाहिजे असं. ठाण्याकडे तर मुख्यमंत्रीपद होतं अडीच वर्ष.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.